कामगार नेते shashank rao यांनी बेस्ट कामगारांची दिशाभूल केल्याचा आरोप shivsena नेते anil parab यांनी केलाय. बेस्ट कामगारांच्या पगारात सात नव्हे तर साडेतीन हजार रुपयांची वाढ होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कामगार नेते shashank rao यांनी या संदर्भात केलेला दावा चुकीचा असल्याचं देखील परब यांनी म्हटलंय. shashank rao यांनी शिवसेनेला बदनाम करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही anil parab यांनी केला. तर anil parab तर anil parab यांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात.
मी कामगारांना विनंती करतो, ज्याच्या पगारामध्ये पुढच्या महिन्यात सात हजार रुपये वाढवून येतील त्यांनी कृपया आम्हाला स्लिप आणून दाखवावी. मी माझे शब्द मागे घेतो आणि जाहीर माफी मागतो. कारण आम्ही जो हिशोब केला, जो हिशोब आम्हाला कळतो, त्या हिशोबाप्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये कामगाराला ह्या ग्रेडला, आत्ता ज्या ग्रेडला जे कामगार आहेत त्यांना तीन हजार चारशे अठ्ठावीस रुपये आणि अठ्ठ्याहत्तर पैसे एवढीच वाढ मिळते. तरी देखील राजकारणाचा भाग म्हणून, शिवसेनेला बदनाम करण्याचं षडयंत्र म्हणून त्यांनी सांगितलं की shivsena तुमच्याकडे मृत्यूपत्र लिहून मागते आहे आणि आम्ही मृत्यूपत्र लिहून देणार नाही. मग काल कोर्टाने जे आपले आदेश दिले त्याच्यामध्ये एक मुद्दा जो आहे वेट लिस्टचा, आता हे मृत्यूपत्र नाही का?